श्री स्वामी समर्थ. एक शब्द आहे नशीब, याच्याशी लढून बघा आणि हरलं नाही तर सांगा. अजून एक शब्द आहे स्वामी, अंतर्ज्ञाने बोलून तर बघा, मनासारखं नाही झालं तर सांगा. हातावर रेषा दडलेल्या भविष्य पाहू नका, तर त्याच हाताने प्रामाणिकपणे काम आणि मुखात स्वामीनाम राहू द्या. श्री स्वामी समर्थ. मृत्यूनंतर जे जे काढून घेतले जाईल तो आपला संसार असेल, पण मृत्यू मृत्यूनंतर जे आपल्या चितेसोबत जळेल ते आपले कर्म असेल आणि मी तुमच्यासोबत असेल, असं श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात. श्रीमंतीचा गर्व नको, स्वाभिमानाने जगावे. मीपणा सोडा, सर्वांशी प्रेमाने वागा. मन परमेश्वरात गुंतवा, थोर मोठ्यांचा आदर राखा. श्री स्वामी समर्थ. नियती कितीही चांगली असू द्या, दुनिया आपल्या दिखाव्यावरून आपली किंमत ठरवते आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्या, परमेश्वर आपली नियती ओळखून आपल्याला फळ देत असतो. श्री स्वामी समर्थ.